नमस्कार मित्रांनो, मी बरेच दिवसानंतर फेसची व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मी अपडेट घेऊन आलेलो आहे बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल. बकासुर उद्या मौजे झरे मैदानात 100% पळणार आहे आणि पैरा देखील 100% फिक्स झालेला आहे. तर तो पैरा कोणासोबत असणार आहे? तसेच मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा, घोटचा सर्जा देखील उद्याच्या मैदानात 100% पळेल, तर त्याचा पैरा कोणासोबत? तसेच मित्रांनो, तोडकरचा साई देखील आपल्याला पळताना दिसणार आहे, त्याचा पैरा कोणासोबत? तसेच झरेचा पाखऱ्याचा पैरा कोणासोबत? ह्या मी सर्व अपडेट देणार आहे. तसेच जे आत मैदान आहे मौजे मानेवाडीचं, या मैदानात वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती आणि मिलिंद पाटील कोहोजगाव यांचा भुंगाचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, आज टॉपच्या गाड्या गटालाच हार झालेली आहे. तर आपला बकासूरची देखील गटालाच हार झाली होती. गाडी फॉल झाल्यामुळे आज गटालाच पराभव स्वीकारावा लागला आणि त्यामुळे उद्या देखील आपल्याला 100% पळणार आहे, पळताना दिसेल मौजे झरे मैदानात. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, 2 दिवस नियोजन चाललेलं आहे. 1 तारखेचं नियोजन मला माहिती झालेलं आहे, फक्त कन्फर्म नव्हतं झालं, ते कन्फर्म झालेलं आहे. पैरा देखील कन्फर्म तोच आहे, त्यामुळे मी हा पैरा देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, अजून एक टॉपची जोडी गटालाच हार झाली, ती म्हणजे पिंटू शेख मोडक यांचा जो कॉकटेल आहे, कॉकटेल आणि सोन्या 2211 ही जोडी देखील एक टॉपची होती, त्यांची देखील गटालाच हार झाली. तसेच विठ्ठल नानांचा दिवाना देखील आज होता, तो देखील गटालाच फॉल झाला. आणि भावांनो, तेजा तर आत पळालाच नाही, बहुतेक उद्याच्या मैदानात तेजा दिसू शकतो. आत फक्त दिवाण्या दिसला आणि वेगाचा शेवट सर्जा दिसला आणि भुंगा दिसला. तर भावांनो, विठ्ठल नानांची अजून एक नवीन आदत टॉपचीच खरेदी आहे, भुंगा शेठ म्हणून तब्बल 11 लाखाला ही खरेदी केली. तुम्ही बघितलं असणार, तो खोंड चांगला टॉपमध्येच पळत असतो. तो खोंड भुंगा शेठ 11 लाखाला खरेदी केलेली आहे, त्यामुळे नक्की तो मैदान गाजवेल. आणि दिवाने आज गटालाच हार झालेली आहे, तेजा उद्या दिसू शकते. आणि भुंगाचा पैरा होता सम्राट, घरचाच साथ पळाला, तर त्याचा सेमी क्रमांक 4मध्ये तास 3वर, सेमी क्रमांक 4मध्ये तास 3वर भुंगा आणि सम्राटची गाडी पळताना दिसेल. तसेच वेगाचा शेवट सर्जा, त्याचा पैरा होता गोविंदा, गोविंदा देखील एक टॉपचाच नंदी आहे. सर्जा आणि गोविंदाचा सेमी क्रमांक 6मध्ये तास 4वर, सेमी क्रमांक 6मध्ये तास 4वर वेगाचा शेवट सर्जा आणि गोविंदाची गाडी पलताना दिसेल. तर सर्जा गोविंदा भुंगा सम्राटला मौजे मानेवाडी मैदानासाठी शुभेच्छा. आणि भावांनो, उद्या जे मैदान आहे मौजे झरेचं, या मैदानात देखील बरे टॉपचे नंदी आपल्याला पलताना दिसणार आहेत. त्याआधी एक मी नवीन पैरा फिक्स सांगतो, तो म्हणजे जीबीआर भाऊ राजस्थानवाले, त्यांचा जो सोन्या आत्ताच त्यांनी खरेदी केली होती, चांगली टॉपचीच आहे. एक मैदान तो पळाला होता भुंगाच्या सीमेमध्ये, त्याची हार झाली होती, पण त्याचं ते पहिलंच मैदान, तो त्याला आराम नव्हतं मिळालं. त्यानंतर उद्या आपल्याला मौजे झरे मैदानात जीबीआर भाऊंचा राजस्थानवाले जे घाणंचे आहेत त्यांचा सोन्या देखील पलताना दिसेल.
फलटणचा भारतसोबत. फलटणचा भारत आणि जिबेर भाऊंचा सोन्या हा पैरा 100% फिक्स झालेला आहे. उद्या आपल्याला मौजे झरे मैदानात पळेल, पलताना दिसेल. तर हा सोन्या कुठला? तर भावांनो, हा चाळीसगावचा सोन्या आहे. तो मुंबईला देखील पळाला होता, मथुरसोबत पळालेला आहे, मोठा सोन्यासोबत पळालेला आहे, पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल त्याच्यासोबत देखील पळालेला आहे. तो टॉपचा नंदी आहे बिनजोडमधला. हा तो सोन्या नक्कीच मैदान गाजवायला सज्ज झालेला आहे 3 फेरे. तर उद्या आपल्याला फलटणच्या भारतसोबत हा जिबेर भाऊंचा सोन्या आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि भावांनो, उद्या जे टॉपचे पैरे आहेत, घोट सर्जा तर मी तुम्हाला सांगितलं आहे, घोट सर्जा उद्या 100% येणार आहे, तो पण टॉप पैऱ्यात. नेहमी तुम्हाला माहितीच आहे, तीच जोडी पलते किंवा ही जोडी पलते. ती जोडी म्हणजे काय, घोट सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी उद्या 100% पलताना दिसेल मौजे झरे मैदानात. जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र येते तेव्हा म्हणजे टॉपच एक नंबरच करीत असते. घोट सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी 100% पळेल. आतापर्यंत 2 पैरे सांगितले, जिबेर भाऊंचा सोने आणि फलटणचा भारत, तसेच घोट सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी पलताना दिसेल. तिसरा पायरा सांगतो. तिसरा पायरा म्हणजे झरीचा पाखऱ्यासोबत. झरीचा पाखऱ्या त्यांच्या गावातच मैदान आहे, त्यांनी देखील एक टॉपच पायरा केलेला आहे. तर झरेचा पाखऱ्या म्हणजे शेवाळे आबांचा पाखऱ्या, पाखऱ्या आणि तोडकरचा साई ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. पाखऱ्या आणि साई ही जोडी 100% पळेल. साईला देखील टॉपचा स्पीड आहे. तोडकर यांचा जो साई आहे नेहमी चिमण्यासोबत पळतोय तोच हा साई आणि झरेचा आबांचा पाखऱ्या ही जोडी उद्या 100% पळते मौजे झरे मैदानात. आत्ता राहिला बकासूर. बकासूरची आज जरी गटाला हार झाली असली तरी पण उद्या नक्कीच काही ना करून दाखवेल. पण भावांनो, नवीन पायरा आहे, तुम्हाला माहिती आहे आपला बकासूर नवीन चेहऱ्यांना उजेडात घेऊन येत असतो. आज देखील नवीन पायरा होता. आज जो पायरा होता अजूनपर्यंत मला नाव नाही माहिती झालं, पण गटाला फॉल झाल्यामुळे गटालाच हार झाली होती. तर आपला बकासूर येतोय उद्या मैदान गाजवायला, तर तो कोणासोबत? तर मित्रांनो, त्यांच्याच गावचा नंदी आहे, नवीनच नंदी आहे, तो म्हणजे झरेचा घाट्या. घाट्या नावाचा हा नवीन नंदी आहे. झरेचा घाट्या आणि बकासूर ही जोडी उद्या आपल्याला 100% पलताना दिसणार आहे मौजे झरे मैदानात. बकासूर आणि घाट्या, घाट्या देखील एक चांगलाच नंदी आहे. उद्या आपल्याला समजेलच कसा पळतोय बकासूरसोबत. तुम्हाला माहिती आहे बकासूरसोबत जे पळतात नंदी ते नावात येतात, टॉपच असतात. मामा देखील आत्ता जे नवीन चेहऱ्यांचं पैरे करते ते व्हिडिओ बघूनच करत असतो, स्पीड बघूनच पैरे करत असतो. मागे तुम्ही वजीर बघितला कसा पळत होता, दुसरा बैल मैदानामध्ये टॉप गॅस टाकला होता, एक नंबर झाला असता, पण पाऊस पडला सेमीला, त्यामुळे मैदान कॅन्सल झालं. आज देखील चांगलाच पैरा होता, पण फॉल झाली, गाडी ओढली दुसऱ्या पाठीत, त्यामुळे आज गटालाच हार झाली. उद्या देखील नवीनच पैरा आहे, तो म्हणजे झरेचा घाट्या. झरेचा घाट्या आणि बकासूर उद्या येतोय मौजे झरे मैदान गाजवायला. म्हणजेच मी तुम्हाला आतापर्यंत 4 पैरे फिक्स सांगितले, ते पण 100% फिक्स. पहिला पैरा म्हणजे जिबेर भाऊंचा सोने आणि फलटणचा भारत. दुसरा पायरा सांगितला तो म्हणजे घोट सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तिसरा पायरा सांगितला तो म्हणजे शेवाळे बांचा पाखरे आणि तोडकरचा साई. चौथा पायरा सांगितला तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरचा पायरा झरेचा घाट्यासोबत. असे होते पैरे. त्यामुळे उद्या नक्कीच आपल्याला मजा येईल. मला कारण व्हिडिओ बनवायला वेळच नाही मिळत. आता लंच टाईममध्ये मी व्हिडिओ बनवतोय.
संध्याकाळी देखील वेळ मिळणारच नाही, त्यामुळे आत्ताच सर्व व्हिडिओ बनवून व्हिडिओ सर्व काही सांगितलं आहे तुम्हाला. जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.